गंगापूर ते कायगाव टोका रस्ता खड्डेमय, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. रस्त्यावर मोठे खड्डे, पाणी साचलेले, वाहन चालक अडचणीत, नागरिकांची नाराजी व्यक्त करतानाचे दृश्य. गंगापूर ते कायगाव टोका हा मुख्य मार्ग सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला आहे. रस्ता आहे की खड्डा हेच ओळखता येत नाही. वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. कायगाव ते गंगापूर रस्त्याची चाळण उडाली आहे. 57 कोटी गेले पाण्यामध्ये, सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे बंद. कायगाव ते देवगाव रंगारी गंगापूर मार्ग रस्त्यावर खड्डेच खड्डे झाल्यानं वाहन चालकांना कसरत करत वाहनं चालवावी लागतात. खड्ड्यामुळे लहान मोठे अपघात देखील झाले. यांची खड्ड्यामुळे दुर्दशा झाली असून त्याकडे गंगापूर सार्वजनिक बांधकाम विभागानं डोळं बंद केले. कायगाव ते गंगापूर रस्त्याची चाळण झाली आहे आणि 4 वर्षापूर्वी 57 कोटीतून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं या रस्त्याचं काम करण्यात आले होते. पाणी कधी गेलंय? दररोज या रस्त्यावरून जाणं म्हणजे जीव धोक्यात घालणं. कोणालाही फरक पडत नाही. गंगापूर आणि कायगाव टोका यांना जोडणारा हा मार्ग शेती, शिक्षण आणि दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कायगाव टोका, गंगापूर, लासूर, देवगाव, रंगारीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांनी प्रत्यक्ष कामास सुरुवात केली, परंतु बरेच दिवसानंतरही रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही व सदरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यानं जागोजागी खड्डे पडत आहेत. त्यामुळे अपघातात वाढ होऊन अनेकांना जीव गमवावा लागलाय. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून डोळेझाक केल्यानं ठेकेदाराला अभय मिळत आहे. कामाचा दर्जा सुधारून निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून व्यक्त होत आहे. परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी आणि संबंधित विभाग याकडे कानाडोळा करत असल्याची नागरिकांची तीव्र नाराजी आहे. गंगापूर ते कायगाव टोका रस्त्याची दुरावस्था नागरिकांच्या सहनशक्तीचा अंत पाहत आहे. आता या रस्त्याची दुरुस्ती तातडीनं होईल का की पुन्हा निवडणुकीच्या काळातच कामांना वेग येईल, हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
काय म्हणणं आहे तुमचं या रोड संदर्भात?
रोड काय आता ही परिस्थिती पाहिलं, ॲक्सिडेंट किती होतात ते. मी एक हॉस्पिटललाच काम करतोय. अशा रोडची कंडिशन पाहून किती गरीब लोक पेशंट होतात नाही का? हे असं रोड नकोय.
कुठून कुठपर्यंत चालले तुम्ही आता?
आता मी तसं मी गंगापूरहून होतो ते.
कुठून येऊ राहिले तुम्ही? हां, नेवासाला चालले. काय काय वाटलं तुम्हाला या रस्त्या संदर्भात? काय म्हणणं काय?
रस्ता असा खराब आहे तर बोलण्यासारखं काहीच नाही. जे जे इथून रोडने जातात ना ते रोज पाहतात काय कंडिशन आहे.
हां, चालेल.
असं नको.
हां, काय म्हणणं आहे तुमचं या रोडवर?
अहो, हे रस्ते खराब झालेले. हे गंगापूरून इकडे यायचो, कायगावला यायचो म्हणलं तर घंटा लागतो. प्रशासनाने काळजी घ्यायला पाहिजे रोडासाठी.
किती गड्डे आहे?
गड्डे भरपूर आहे.
हां?
अख्खी गाडी जाऊन बसते गाड्यात.
अख्खी गाडी आहे.
काय म्हणणं आहे या कायगाव टोका ते गंगापूरपर्यंत जाणारा रस्ता आहे?
खड्डे लयच.
हा?
लयच खड्डे, बलके आले.
हं?
लय आले.
काय मागणी काय आहे शासनकडून?
काय ते रस्ते व्हायला पाहिजे ना.
हं?
रस्ते करायला पाहिजे. नाही तर बुजवलं तरी पाहिजे. पण लहान गाड्याचे किती आले. लहान गाडीचे आली, मोठ्या गाड्या तर वेगळ्याच. पण गाडीचे नुकसान, टाईम व्यस्त आहे, बस एवढंच.
तुम्ही कायगावहून येऊ राहिले, या रोड संदर्भात काय म्हणणं आहे, कायगाव टोका ते गंगापूरपर्यंत?
सर्वप्रथम गंगापूर ते कायगाव टोका हा रोड अक्षरशः एवढा खराब स्थितीत आहे की इथून चालणे गाडी, मोटर गाडी तर दूरची गोष्ट, इथून चालणेसुद्धा कठीण झालेले आहे. एवढी दुरावस्था झालेली आहे. इथले स्थानिक इथून प्रशासन आणि स्थानिक नेते ह्यांचा हा भोंगळ कारभार असं म्हणता येईल, कारण ह्यांच्यामुळं या रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे आणि इथून जे जड वाहतूक चालू झालेली आहे, ह्याच्यामुळं फार त्रास होत आहे इथल्या लोकांना. तरी माझी इथले जे स्थानिक नेते आहेत आणि प्रशासन आहे यांना नम्र विनंती आहे की ह्याच्यावर कडक कारवाई करून हे पहिली सर्वप्रथम जड वाहतूक बंद करावी आणि हा रस्त्याचे डागडुजीचे काम लवकरात लवकर चालू करावे.